पालिकांच्या निवडणुका या लागलेल्या आहेत त्याची फॉर्म भरण्याची आणि छाननीची प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे त्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी आपले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी टप्प्याटप्प्यानं आपल्याला सांग माहिती देणार आहे प्रत्येक नगरपालिकेबद्दल आपल्याला थोडीसं एक माहिती देण्याकरता आजची पत्रकार परिषद बोलवली आणि माझ्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येनं आज सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी जमले मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं चारपैकी तीन ठिकाणी जवळपास सो बाळाचा नारा देण्याचा प्रयत्न केलेला आहे नवापूरमध्ये आम्ही त्या ठिकाणी युती नवापूर आणि नंदुरबारमध्ये केलेली आहे नवापूरमध्ये आम्ही जयवंत जाधव यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि नवापूरमध्ये आम्ही संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी दिलेलं आहे त्यामध्ये शिंदे गटाची काही उमेदवार आम्ही घड्याळ या चिन्हावर त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि तिथं शिंदे गटाने संपूर्ण पाठिंबा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला आणि सर्व पॅनलला त्या ठिकाणी दिलेला आहे त्याचप्रमाणे नंदुरबारमध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी शिंदे गटाच्या धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नंदुरबार नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष तसंच सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे तळोदा नगरपालिकेमध्ये आपण पाहिलं असेल तर तळोदा नगरपालिकेमध्ये त्या ठिकाण आम्ही योगेश प्रभाकर चौधरे यांना त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची आम्ही उमेदवारी दिली होती मात्र काही कारणास्तव तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्या पत्नी भाग्यश्रीताई या त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी करणार आहेत भाग्यश्रीताई योगेश भाऊ चौधरी हे तळोदा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ्या चिन्हावर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे आणि त्यादेखील त्या ठिकाणी देखील देखी जवळपास दोन तीन ठिकाणी अपवाद वगळता हो सर्वच ठिकाणी आम्ही उमेदवार नगरा नगरसेवक पदासाठी घड्याळ्या चिन्हावर लढवणार आहोत त्या ठिकाणी मात्र कुठल्याही पक्षाची आमची युती नाही शहादा नगरपालिकेमध्ये देखील आम्ही नगराध्यक्षपदाचा त्या ठिकाणी उमेदवार हाजी मकसूद खाटी यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे शहादामध्ये उमेदवारी देताना आम्ही त्या ठिकाणी जो मुस्लिम बहुल समाज आहे आणि मागील सत्तर वर्षामध्ये या समाजाला कुठल्याही पक्षानं त्या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिलेली नव्हती याचा त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं विचार केलेला होता मुस्लिम समाज ह्या नंद शहादा शहरामध्ये पस्तीस टक्केच्या वर आज त्याची लोकसंख्या आहे आणि अशा बहु संख्येच्या ठिकाणी जर त्या ठिकाणी उमेदवारी देणं हे आम्ही आमचं त्या ठिकाणी आम्हाला वाटलं की या समाजाला आपण त्या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं पाहिजे इतर पक्ष देत नसतील इतर पक्ष त्यांना डावलत असतील तर, तर निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव जपणारा धर्मनिरपेक्ष पक्ष आह। त्या त्या आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही एका सुशिक्षित सुसंस्कृत तरुणाला तर मुस्लिम तरुणाला त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि त्या माध्यमातनं ह्या शहादा तालुक्यामध्ये देखील आमची कोणता कोणत्याही पक्षासोबत युती आघाडी नाही आणि त्या ठिकाणी आम्ही जवळपास तेवीस उमेदवार या नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरवलेले आहेत आणि अशा पद्धतीनं या नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सारासार विचार करता चारपैकी तीन ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलेले आहेत आणि तिन्ही ठिकाणी आमचा त्या ठिकाणी चांगल्या त्या ठिकाणी न विजय होईल याची खात्री आम्हाला त्या माध्यमातनं आहे आणि तिघे नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंकल याचा विश्वास त्या ठिकाणी आम्हाला आहे